अंधारी इथं जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत प्रवेशासाठी सुरुवात. छायाचित्र जाकेर बेग. माहिती अशी की सोळा जून रोजी शाळा उघडणार असून तरी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा इथं प्रवेशासाठी गावातील सर्व पालकांनी व आपल्या पाल्यांना प्रवेशासाठी घेऊन यावे असं मुख्याध्यापक अशोक गोंडाळे यांनी सांगितलंय. आणि त्यातच शासनातर्फे गणवेश, बूट, पायमोजे व सर्व पुस्तके ही मोफत मिळणार आहेत आणि आहार व आठवड्यातून एक वेळेस गोड जेवणही देत असतो सर्व पाल्यांना असंही सांगितलंय. प्रवेशासाठी लागणारे कागदपत्र एक पासपोर्ट फोटो, जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, आई वडील यांचे आधार कार्ड, आई किंवा वडील यांचे बँक पासबुकचे झेरॉक्स असं सांगितले.
आलेलो आहो जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत येथे. तरी आपण येथे जाणून घेऊया, नवीन प्रवेश सुरू होणार आहे सोळा तारखेपासून. तर सर, आपलं परिचय काय?
मी अशोक सर्जेराव गोंडाळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंधारी येथे दोन हजार एकोणावीसपासून कार्यरत आहे.
अच्छा.
आपली जिल्हा परिषदेची शाळा ही सरकारी शाळा आहे आणि आपल्या शाळेमध्ये शिक्षण हे आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण दिले जाते.
हं. अच्छा.
आपल्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून आपल्या शाळेमध्ये सोळा जूनपासून आपल्या शाळेला सुरुवात होणार आहे. तर नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जे प्रवेश आपल्या शाळेमध्ये होणार आहे, हे प्रवेश उत्सव आपण या शाळेमध्ये साजरा करणार आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे विद्यार्थी शाळेमध्ये येतील तर त्यांच्या पालकांना, आई आणि वडील आणि मुलगा यांना शाळेमध्ये बोलावणार आहे, त्यांचा यथोचित सत्कार करणार आहे आणि त्या मुलाचं शाळेमध्ये प्रवेश करणार आहे.
अच्छा. अच्छा.
इयत्ता पहिलीमध्ये शासनाने यावर्षीपासून C B S E pattern चालू केल्यामुळे आपल्या चालू शैक्षणिक वर्षापासून आपल्या शाळेमध्ये देखील C B S E pattern सुरू झालेला आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि सी बी एस ई पॅटर्नमध्ये आपल्याकडे प्रशिक्षित प्रशिक्षण घेतलेले शिक्षिका या वर्गासाठी उपलब्ध आहे.
अच्छा.
त्यामुळे सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण आपल्या शाळेमध्ये दिले जाईल.
तर हां, तर तरी सर याच्यामध्ये एक प्रश्न असा येतो, आता नवीन पॅटर्न समजा लागू झालेला आहे, तर त्यामध्ये काय काय आपण विद्यार्थ्यांना देणार आहे आपल्याकडून आणि पुस्तक नवीन बदल झालेला आहे त्यात?
हां. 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 हो हो. तर आपल्या शाळेमध्ये चालू वर्षापासून म्हणल्यापेक्षा शासन ज्या ज्या सवलती विद्यार्थ्यांना देते त्यामध्ये मोफत पाठ्यपुस्तकं आपण आपल्या सर्व मुलांना पुरवतो.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर मोफत गणवेश देखील आपण मुलांना देतो आहे.
हां
गणवेशासोबत शाळेतील जे बूट आणि सॉक्स आहे, शूज, ते पण आपण देणार आहोत.
हां.
शाळेमध्ये मध्यान्ह भोजन योजना हा एक चांगला, पारदर्शी आणि व्यवस्थित चालणारा उपक्रम आपल्या शाळेमध्ये असतो.
अच्छा.
यामध्ये शासनाने ठरवून दिलेल्या मेनूप्रमाणे आपल्या शाळेमध्ये आहार शिजवला जातो.
अच्छा.
त्यामध्ये मुलांना गोड जेवणसुद्धा आठवड्यातून एक दिवस आपण देत असतो.
हं, हं.
यानंतर शाळेमध्ये विविध शिष्यवृत्तीच्या योजना देखील चालू आहे.
अच्छा.
राजीव गांधी अपघात विमा वगैरे अशा गोष्टीमध्ये जर एखाद्या मुलाला अनावधानाने काही अपघात झाला तर शासन दीड लाखापर्यंत मदत आपल्या विद्यार्थ्यांना करत असतं.
अच्छा. लई मोठी गोष्ट आहे.
यामध्ये आपल्या गावातील विद्यार्थ्यांना स्वतः एक साक्षी तायडे म्हणून मुलगी आहे, हिच्या पालकांना आपल्या शासनामार्फत दीड लाख रुपये आपण त्यांना मिळवून दिलेले आहे.
अच्छा. लई मोठी गोष्ट आहे.
त्यांच्या मुलीला सर्पदंश झाला होता आणि सर्पदंशामध्ये ती मुलगी वारलेली होती.
अच्छा. हं, हं.
बाकी कुठलीही त्यांना मदत करू शकलो नाही, पण आर्थिक मदत तरी त्या कुटुंबाला आपण शासनामार्फत मिळवून दिलेली आहे.
लय चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर आपल्याकडे उपस्थिती भत्ता म्हणून एक उपक्रम आहे शासनाने दिलेला.
हं, हं.
त्यानंतर अल्पसंख्याक शिष्यवृत्ती आहे.
हां.
त्यानंतर आपली शाळा ही डिजिटल क्लासरूम आहे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये एल ई डीवर आपण शिक्षण देण्याचा प्रयत्न आमचा आहे मानस. त्या अगोदर आम्ही आता सध्या शाळेमध्ये स्मार्ट टेलिव्हिजन देऊन त्या स्मार्ट टेलिव्हिजनमध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास त्या ठिकाणी घेतो आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
नियमित विद्यार्थ्याचा अभ्यास तपासणी केल्या जाते.
हं, हं.
विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन. माझ माझ्या इयत्ता दुसरीतील एक मुस्लिम समाजाचा मुलगा, या मुलाचं जर्मनीच्या एका कंपनीने शाळेमध्ये येऊन सनी एक डेमो घेतलेला आहे आणि तो डेमो एकदम फास्ट झालेला आहे.
अच्छा. लय लय मस्त.
त्याचं इंग्रजीचं स्किल लिहिण्याचं अक्षर आहे ते इयत्ता दहावीच्या मुलापेक्षाही एकदम सुंदर अक्षर तो आज काढतो आहे.
हं, हं. अच्छा.
गेल्या वर्षी तो मुलगा दुसरीला होता, आता यावर्षी तिसरीला आहे तो.
हं, हं. अच्छा.
शाळेला गावकऱ्यांची देखील खूप मदत होते.
अच्छा.
आम्हाला पोल्ट्री फार्म यांच्याकडून पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे.
अच्छा.
ग्रामपंचायतने चांगल्या पद्धतीत नळ वगैरे शाळेमध्ये घेऊन दिलेला आहे. शिक्षक स्टाफ एकदम चांगला आहे आणि गावकऱ्यांचं सहकार्य देखील आम्हाला एकदम उत्कृष्ट मिळत आहे.
अच्छा.
त्यामुळे मी आपल्या सर्वांना या मा चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करू इच्छितो की आमच्याकडं सर्व स्टॉप आहे, पूर्ण पगार घेणारा स्टॉप आहे, आम्हाला पगार पण भरपूर आहे.
हां, हां. अच्छा. हो. हो.
मग आपण हा अट्टहास न करता इंग्रजी शाळेमध्ये आपण आपल्या मुलाला टाकतो आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी समजा एज्युकेटेड स्टाफ नसतो त्यांच्याकडून आपण ते अध्यापन करून घेतो आहे.
हं, हं, हं. अच्छा.
ते अध्यापन आपण आमच्याकडून करून घ्यावं अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. आमच्याकडून काही कमी पडत असेल तर आपण वेळोवेळी शालेय व्यवस्थापन समिती आहे, पालक सभा आहे, यामधून लोकांचे जे निवेदन असतात ते आम्ही घेत असतो.
हां, हां. अच्छा.
शाळेमध्ये दरवर्षी चांगल्या पद्धतीनं आनंदनगरी आहे, वेगवेगळे उपक्रम देखील खूप प्रमाणात आपण साजरे करत असतो.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे मला असं वाटतं की बा आपण सर्वांना एक हात जोडून एक विनंती करतो की माझ्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना तुम्ही प्रवेश द्यावा.
अच्छा.
इयत्ता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सव्वीस मुलं माझ्या इयत्ता पहिलीमध्ये होते.
तर हं, हं.
तर पहिलीमधील मुलांचं अक्षर आणि सगळ्या मुलांना छानपैकी वाचन, लेखन, बेरीज, वजाबाकी ह्या सर्व क्रिया अगदी तंतोतंत करतात.
हं, हं. अच्छा.
मी एक प्रामाणिकपणे आपल्या समोर इच्छा व्यक्त करू शकतो की जर माझ्या शाळेतील गुणवत्ता ही मी चांगल्या पद्धतीनं वर उंचावलेली आहे आणि यासाठी आपलं थोडंसं आम्हाला योगदान हवं आहे.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे पालकांना या माध्यमातून मी एक विनंती करतो की जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंधारी या शाळेमध्ये आपण विद्यार्थ्यांचा प्रवेश घेऊन आपल्या मुलाचं भवितव्य सुरक्षित करावं ही विनंती करतो.
तरी सर आपण हे सगळं जे बोलले तर हे लई चांगली गोष्ट आहे. दुसरी एक, जसं का आपलं शासनाची शाळा आहे सरकारी
हो, बरोबर. हो
आणि प्रायव्हेट शाळा आहे.
हो.
आता आपल्या शाळेमध्ये फीस वगैरे काही असते का?
आपल्या एकंदरीत मी दोन हजार एकोणावीसशे एकोणनव्वदला या जिल्हा परिषद सेवेमध्ये हजर झालेलो आहे आणि दोन हजार एकोणावीसपासून आता तुमच्या गावात दोन हजार एकोणावीसला मी इथं आलेलो आहे.
अच्छा. अच्छा.
तर एकोणावीस एकोणावीसशे एकोणनव्वदपासून दोन हजार एकोणावीसपर्यंत आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मी एक अनुभव घेतला की प्रवेश घेण्यासाठी कुठलीही फी लागत नाही.
अच्छा. हं, हं. लई मोठी गोष्ट आहे.
त्यानंतर आपण जेव्हा विद्यार्थ्यांना टी सी देतो त्या वेळेस देखील एक रुपयाही शाळा घेत नाही.
हां. लई चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर प्रवेश निर्गम जे पालकमंडळींना हवं असतं त्यासाठी देखील एक रुपया देखील घेतला जात नाही.
लई चांगली गोष्ट आहे.
इंग्रजी शाळेमध्ये भरमसाठ फीस दिल्या जाते, परंतु आपल्याकडे एक रुपया न घेता हे शिक्षण आहे.
बरोबर आहे.
फक्त यासाठी आपल्या एक विश्वासाची गरज आहे की बा आपण तेवढा विश्वास आमच्यावर टाकावा.
बरोबर.
आणि मी तुम्हाला एक आश्वासन देऊ इच्छितो की माझ्या शाळेची गुणवत्ता आपण कोणत्याही क्षणी येऊन शाळेत तपासू शकता.
अच्छा.
मी त्यासाठी सक्षम आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य यासाठी आवश्यक आहे.
धन्यवाद सर, आपण लय चांगलं बोललं आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या अंधारी गावातून आपल्याला भरघोस प्रतिसाद मिळणार आहे हे मला अपेक्षा आहे अंधारी गावाकडून. जसं आपले विद्यार्थी भरघोस प्रवेश होणार आहे, कारण की आपल्या ह्या शासन मान्यता जे जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा जे आहे ही शासनाची आहे आणि यामध्ये आपल्याला एक एकही रुपया खर्च न लावता आपल्या मुलाचं समजा विद्यार्थ्याचं शिक्षण जे आहे पूर्ण चौथीपर्यंत आहे आपल्या अंडरमध्ये सर ना.
हं. हो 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 बरोबर. हां हो. हां. भवितव्य. हो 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 बरोबर.
याच्यानंतर जिल्हा परिषद प्रशाला अंधारी यामध्ये घेतलं तर इथं पण एक रुपया खर्च नाही आहे, मला हे माहीत आहे समजा.
हो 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 बरोबर आहे. हो हो
तर सगळ्यांकडून मला अपेक्षा आहे आणि सरांचं देखील बोलणं आहे का अंधारी केंद्र प्राथमिक शाळा येथे भरघोस प्रवेश व्हावं आणि येथे सर्व जे शासनाकडून आपल्या ह्या शाळेमध्ये जे सुविधा आहे ते पूर्ण एक ही रुपया न देता ती मिळणार आहे. तर सरांकडून मी पण हात जोडून विनंती करतो, कारण की हे बघा, हे ही शाळा आपल्या गावाची आहे आणि आपली आहे.
तर माझं असं सर्वांचं म्हणणं आहे की ही जी शाळा आहे, ही इमारत आहे, ही मी इथं आल्यानंतर मला असं माहीत झालं की एका माणसाने स्वतः दान म्हणून दिलेली आहे.
हां हां बरोबर
आणि दान देताना त्या व्यक्तीने अशी एक अपेक्षा व्यक्त केली होती की माझं नाव या जागेला कायमचं राहील बुवा, मी एक रुपया न घेता ही जागा दिलेली आहे.
बरोबर
तर ही शाळा आपली सगळ्यांची शाळा आहे, नुसती माझी शाळा नाही तर आपल्या पूर्ण गावची शाळा आहे.
बरोबर बरोबर.
आणि बऱ्याच ठिकाणी असे उपक्रम होऊ लागले की बा बरेचसे आपल्या हायस्कूलला आता एक पाठीमाग उपक्रम झाला होता, एकोणावीसशे ब्याण्णव की पंच्याण्णवची एक बॅच होती आणि त्यांनी इथे एक शाळामध्ये स्नेहसंमेलन घेतलं होतं.
हां हां हो हो
तर स्नेहसंमेलनामध्ये सर्व पालक लोक एकत्र आले होते आणि त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले होते.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे कुठलाही माणूस जो अतिशय उच्च पदापर्यंत गेलेला आहे तो आपल्या जिल्हा परिषद शाळेमधूनच जातो आहे.
हम्म, हम्म. बरोबर
फक्त यासाठी काय आहे की बा आपली मानसिकता योग्य असणं महत्त्वाचे आहे.
बरोबर.
पालकांना माझी हीच विनंती आहे, माझ्याकडे लाख लाख रुपये पगार घेणारे माणसं आहे, त्यांच्याकडून काम घ्या, आम्हाला मदत करा, काय कमी पडत असेल ते निश्चित आम्हाला सांगा, आम्ही त्या उणीवा दूर करू, असं माझं प्रामाणिक मत आहे.
अच्छा. बरोबर. बरोबर. हां. धन्यवाद सर, आपले आभारी आहे.
<laughs>
आपण माझ्यासोबत एक इंटरव्ह्यू दिलं, हात जोडून विनंती.
नमस्कार, धन्यवाद.
आणि दुसरी एक गोष्ट, आपल्याकडून हीच अपेक्षा राहील की सर्व विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळणार.
<laughs> बिलकुल.